आज आपण पाहूया ही Matichi bhandi कशी बनवतात आणि किती मेहनत यामागे आहे. प्रथम शेतातून माती आणून त्याचा साठा केला जातो. आणलेली ही माती सुकल्यावर त्याची ढिपळं तयार होतात. ही कडक माती सिंडिकेट मशीनमध्ये भरडून त्याची बारीक पावडर केली जाते. या मातीला अजून फाईन करण्यासाठी ही माती जाळीवर चाळली जाते. या चाळलेल्या मातीत पाणी सोडून ती 12 तासांसाठी चांगली भिजवली जाते. नंतर पदमिल मशीनमध्ये ही भिजवलेली माती मळली जाते. मशीनमधून मळून आलेल्या मातीचा साठा सावली असलेल्या थंड जागेत केला जातो. नंतर ठरलेल्या प्रमाणात ही माती जिगरजॉली मशीनमध्ये बसवलेल्या भांड्याच्या साच्यात घेऊन त्या मातीला भांड्याचा आकार दिला जातो. नंतर हा मोल्ड जिगरजॉली मशीनमधून काढून 2 ते 3 तासांसाठी उन्हात ठेवला जातो. नंतर मोल्डमधून भांडे काढून फिनिशिंगला जाते, जिथे या भांड्याच्या कडेला लागलेली अतिरिक्त माती काढून हाताने पॉलिश केले जाते व ते भांडे पुन्हा एकदा पूर्णपणे सुकण्यासाठी 12 ते 15 तास उन्हात ठेवले जाते. पूर्णपणे भांडे सुकल्यावर ते भांडे भाजणीसाठी भट्टीत घातले जाते. ही प्रक्रिया जवळजवळ 12 तासाची असते. त्यानंतर हे भांडे भाजून पक्के होते आणि त्याला नैसर्गिक लाल रंग प्राप्त होतो. तुम्हाला जर याची अधिक माहिती जाणून घ्यायची असेल किंवा ही जर भांडी खरेदी करायची असतील तर खाली आलेल्या नंबरवर तुम्ही यांच्याशी नक्की संपर्क करू शकता.